तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडायला घडून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते
दादा, अजितदादांनी ट्विट करत सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे अ, स्पष्ट आदेश दिल्याचं एक ट्विट सध्या व्हायरल होत आहे.
ते ते मला माहित नाही, परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई ज्यांनी विजूभैयावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावरून तर हाकूनच द्यायला पाहिजे. मी आता रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत, कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय, चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतंय, पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हाणमार करतात आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडवून आणायला लावलेला आहे. तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडायला घडवून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो, विजूभाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या, तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा. अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण हकालपट्टी करायला पाहिजे, त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे, कारण ही जातीवाद चांगला नाही.